राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उभी फूट पडून पक्षाचे नाव आणि चिन्ह निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला दिल्याने शरद पवार गटाला नवीन चिन्ह आणि नाव घेणं भाग पडलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह शरद पवार गटाला मिळालंय. या निवडणूक चिन्हाचे अनावरण स्वतः शरद पवार यांनी रायगडावरून केलंय. त्याचबरोबर गावोगावी जिल्हा आणि तालुका स्तरावर देखील या चिन्हाचे पूजन अनावरण करण्यात आले. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद घेऊन नामदेव पायरीजवळ तुतारीचं पूजन करून या चिन्हाचं अनावरण केले. त्यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पंढरपूरला श्री विठोबारायाच्या चरणी जे चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीला मिळालेलं आहे, म्हणजे तुतारी, त्या चिन्हाला विठोबारायाच्या चरणी अर्पण केलं, आशीर्वाद घेतला आणि इथं असलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर सत्तेत असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये आणि वागण्यामध्ये अहंकार वाढलेला आहे. शेतकरी, युवा, महिला, महाराष्ट्राच्या हिताचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. हाताला काम, पोटाला अन्न याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये जातीवाद, धर्मवाद हा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याच्या विरोधात लढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे जे नवीन पक्षाचं नाव, तोच विचार, फक्त पक्ष नवीन, तसंच नवीन चिन्ह जे तुतारी आहे, या नवीन चिन्ह आणि या पक्षावर आम्ही सर्वजण या स्वार्थी तसंच अहंकारी सरकार भाजपचं आणि मित्र पक्षाचं जे महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण लढणार आहोत.